Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. गुजरातच्या अनेक भागात मुसळधार पाऊस झाला आहे, त्यामुळे सखल भागात पाणी साचलं आहे. यामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे तर 7 जण बेपत्ता असून शेकडो लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. भारतीय हवामान खात्यानं गुरुवारी सकाळपर्यंत राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. सद्यस्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी सर्व प्रमुख शहरांचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेतली. राज्याच्या शिक्षण विभागाने मंगळवारी राज्यातील प्राथमिक शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. मालवणमधील सिंधुदुर्ग किल्ल्याजवळ असलेला राजकोट येथे उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींकडून संताप व्यक्त होत आहे. तसेच या घटनेविरोधात विरोधी पक्ष आणि शिवप्रेमींकडून आक्रमक भूमिका घेण्यात आली आहे. दरम्यान या दुर्घटनेप्रकरणी 2 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याकडून देण्यात आलेल्या तक्रारीनुसार 2 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी दिली आहे. बदलापूर प्रकरणातील दोन्ही पीडित चिमुकल्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी राज्य सरकारने घेतली आहे. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत माहिती दिली. शिक्षण विभागाकडून मुलींच्या वडिलांना 10 लाख रुपये मदत देण्यात आली आहे आणि त्या मुलीच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी ही आमच्या खात्याकडून घेण्यात येणार आहे. पदवी होईपर्यंत तिला मदत दिली जाणार अशी महत्त्वाची माहिती दीपक केसरकर यांनी दिली. महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यात दरमहा 1500 प्रमाणे एका वर्षात 18,000 रुपये पाठवले जाणार आहे. राज्य सरकारनं ही योजना महत्त्वाकांक्षी योजना म्हणून राबवली. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आली होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले आहे. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात 31 ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
पंढरपूरच्या भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून अशातच शहरालगत असणाऱ्या व्यासनारायण झोपडपट्टीतील तब्बल 35 कुटुंबियांना स्थलांतर करण्याच्या नोटिसा तर काहींचे प्रत्यक्ष स्थलांतर हे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. उजनी धरणातून 80,000 क्युसेकने विसर्ग येत आहे. अशा परिस्थितीत सध्या पंढरपूरची भीमा नदी इशारा पातळीवरून वाहत आहे. आज दिवसभरात पंढरपूरच्या भीमा नदीत 1,20,000 क्युसेक इतके पाणी येऊ शकते असा प्रशासनाचा अंदाज आहे. तर आतापर्यंत तब्बल 1,40,000 क्युसेक पाणीसाठा सध्या पात्रात आहे. अशावेळी प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हे बेईमानी सरकार गद्दार सरकार आहे. त्यांनी शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला, तो कोसळला. चांगल्या मनाने हे बनवलं नाही, राजकीय हेतूने बनवला. छत्रपती शिवाजी महाराजांनाही या लोकांनी सोडलं नाही. पुतळ्याच्या बांधकामातही लाखो कोट्यावधीचा घोटाळा केला. महाराष्ट्राच्या भावनेशी खेळ करणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजीनामा द्यावा. जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत रवींद्र चव्हाण यांनी बडतर्फ करायला हवं अशी मागणी करत उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज्य सरकारवर निशाणा साधला आहे. ओबीसीच्या प्रश्नावर राज्यातील 50 तालुक्यात सभा आणि बैठका घेतल्या जाणार आहे. तर वेळ प्रसंगी सर्व ओबीसीची एकजूट करून ओबीसी समाज आझाद मैदानावर दाखल होईल असा इशारा ओबीसी आरक्षण आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दिलाय. आष्टी तालुक्यातील हातोला गावा आघाव कुटुंबियांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिणाम सप्ताहास हाके यांनी भेट देत ओबीसीच्या प्रश्नावर ग्रामस्थांशी चर्चा केली. त्यावेळी त्यांनी हे भाष्य केलं. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न तापलेला असताना आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ओबीसी कोणाला मतदान करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यापूर्वी लडाख संदर्भात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. गृह मंत्रालयाने केंद्रशासित प्रदेश लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण केले आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्सवर पोस्ट करत या निर्णयाची माहिती दिली. आता लडाखमध्ये 2 ऐवजी 5 जिल्हे असणार आहे. झास्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग यांचा समावेश आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात प्रशासन बळकट केल्याने तळागाळातील अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल असं त्यांनी म्हटलंय. लडाखमधील लोकांसाठी संधी निर्माण करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे.
केंद्र सरकारने नव्या पेन्शन योजनेला मंजुरी दिली आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम असं या योजनेचं नाव आहे. कॅबिनेटच्या बैठकीत या योजनेचा निर्णय घेण्यात आला. या योजनेनुसार एखाद्या कर्मचाऱ्याने कमीत कमी 25 वर्षापर्यंत काम केलं तर त्याला निवृत्तीच्या आधी नोकरीत 12 महिन्यांपर्यंत बेसिक पेवर 50% अधिक पेन्शन देण्यात येणार आहे. तसेच त्याने 10 वर्ष नोकरी केली आणि त्यानंतर नोकरी सोडली तर दर महिन्याला 10,000 रुपये पेन्शन देण्यात येणार आहे. सरकारने हा महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. गो गो गोविंदा गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा अशा जयघोष सध्या मुंबईसह संपूर्ण ठाणे, नवी मुंबई आणि पुण्यात पाहायला मिळत आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबई ठाण्यात लाखो रुपयांचे पारितोषिक असलेल्या उंचच उंच दहीहंडी बांधण्यात आले आहे. तर त्यांना फोडण्यासाठी दहीहंडी पथकामध्ये चुरस रंगणार आहे. मुंबईत दादरमधील आयडियल, जांभोरी मैदान, घाटकोपर, IC colony या ठिकाणी मोठ्या दहीहंडी पाहायला मिळत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.